आटपाडी तालुक्यात 2019ला माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर आमदार असतील, सुनील भैया पवार यांनी औंढी येथे दिले सुतोवाच. आटपाडी तालुक्याचे युवा नेते व माजी सभापती माननीय ब्रह्मनाथ पडळकर हे 2029ला आमदार होतील, असे सुतोवाच्य जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय सुनील भैया पवार यांनी सुतोवाच्य दिले आहे. 2029च्या बारामतीच्या पराभवानंतर 2024ला आमदार गोपीचंद पडळकर हे जत विधानसभेचे आमदार होतील, अशी लेखी भविष्यवाणी तत्कालीन भाजपाचे अध्यक्ष श्री सुनीलभैया पवार यांनी केली होती. परवा 1 जानेवारीला औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे वाढदिवसाच्या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषण करताना 2029ला आटपाडी विधानसभेचे आमदार आमचे मोठे बंधू माननीय ब्रह्मनाथदादा पडळकर हे असतील, असे सुतोवाच्य माननीय सुनीलभाई पवार यांनी केले आहे. जत तालुक्याच्या राजकारणाचा प्रवाहाचा रोख नेमक्या ओळखणाऱ्या सुनीलभैया पवारांची भविष्यवाणी खरी होईल का, हे येणारा काळच ठरवेल. पण पडळकर व सुनीलभैया पवारांची जमलेली केमिस्ट्री हा सध्या जत तालुक्यात चर्चेचा विषय आहे. पाहूया माननीय सुनील भैया पवार काय म्हणाले.
आज औंढी गावामध्ये आपल्या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आमचे बंधू माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नागरिक सत्काराच्या निमित्तानं आणि त्याच निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथं सगळे जमले आहेत. या आजच्या स्टेजवरती इथं उपस्थित असलेले आमचे आमदार साहेब, माझे मोठे बंधू भगवान पडळकर साहेब, अक्षय अर्जुन शेठ, हरी शेठ आणि माझे बंधू सरदार पाटील साहेब, तात्यासाहेब शेठ आणि आता स्टेजवर सर्व उपस्थित असलेले आमचे जतची सगळी मंडळी आणि खास करून उपस्थित असलेले आमचे मोठे सर आणि विष्णुपद अर्जुन आणि आमचे सभापती साहेब आणि या मतदारसंघातून शेगाव, बनाळी, कुंभारी, वायफळ या सर्व मतदारसंघातून अंतरा आणि लोगाव येथून आमचे दीपक दादा, सर्व तुम्ही आलेले सर्व आपल्याला प्रेम करणारे शेठ गोपीचंद पडळकर साहेबांच्यावरती प्रेम करणारे आमच्या निगडीत आलेले आमचे पक्का मामा वगैरे सगळे आणि औंढी गावामध्ये सर्व बंधू आणि भगिनींनो, औंढी गावामध्ये आता जो सत्कार केला मला ते लक्षात आलं नव्हतं, पण आता इथं म्हणजे बसल्या बसल्या माझ्या लक्षात आलं. ज्यावेळी दादा आपण म्हणजे साहेबांच्याकडे जरा नाराज झालो आणि आम्ही विचार केला की गोपी बंधन नावाचं एक आम्ही बंधन बांधून घेतलं होतं तुमच्या लक्षात गेलं बघा. त्यावेळेस सर्वप्रथम औंढी गावामधनं मला दादा असतील, युवराज असेल, शाजी असेल, राजू असेल, हे सर्व म्हणजे त्यावेळी साहेबांच्या विरुद्ध माझ्याबरोबर म्हणजे साहेबांना सोडून माझ्याबरोबर यायचं म्हणजे मला तेवढं फार वर्षापूर्वी काय माहिती एक वर्ष दीड वर्ष 2 वर्षापाठीमागं काय, पण तरी सुद्धा हे सगळेच लोक माझ्याबरोबर इथनं औंढी गावातनं आली होती. हे मला आता इथं मगाशी बसलं वाटलं, असं काय त्यामुळे इथं कार्यक्रम आहे असं काय भाग नाही. <laughs> तर औंढी गावाचं माझं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आम्हाला औंढीचे म्हणजे कोडे आणि पवार हे कोडे पवार एकच म्हणजे बाकी आहे आम्ही भाऊबंदकी आहे कोडे आणि पवार. इथं जास्त बहुतांशी त्यांना कोरडे लोक राहतात. तर कालच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आपल्या मतदारसंघातनं, जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा सचिन भावांचं शेगाव असेल किंवा आशिष भैया आपले विपुल भैयांचं वाळेखिंडी असेल किंवा कुंभारी सुद्धा असेल प्रभाकर भावांची, तर या सगळ्या मराठा बहुल गावामधून आपण काम करत असताना आपल्याला बऱ्याच अंशी संघर्ष करायला मिळाला किंवा लोकांची आपल्याविषयी कशी काय काय मत होती आपल्याला माहिती आहे, पण तुम्ही सगळ्या लोकांनी चांगलं काम केलं आणि चांगल्या कामाची पोचपावती म्हणून आपण आपल्या बनाळी मतदारसंघात असू दे, आपण 3000 मतांनी पुढे आहे आणि शेगावसारख्या मतदारसंघामध्ये सुद्धा, शेगाव आणि वाळेखिंडीमध्ये सुद्धा शेत आपण चांगल्या मताला आपण म्हणजे पुढे आहे. ही कशाची पावती आहे? तर या माणसाबद्दल लोकांच्या मध्ये फक्त नुसती वाळी क्रेज नाही, हा माणूस 100% आपल्या तालुक्याचं भवितव्य बदलू शकतोय आणि जे बिघडलेलं वातावरण आहे ते बदलू शकतोय याची सर्वसामान्य लोकांना खात्री होती. आता मगाशी रवींद्र तुम्ही म्हणाला, आम्ही काम केलं याच्यापेक्षा लोकांच्या मध्ये जे बदल अपेक्षित होता, लोकांना जो बदल अपेक्षित होता तो बदल आम्ही कॅप्चर केला. आम्हाला लक्षात आलं की हे बदल होणार आहे आणि जनतेला पण लक्षात आलं की बाबा आपण हे केल्याशिवाय आपलं हित साधलं जाणार नाही. हे ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी एका प्रचंड मोठ्या मताधिक्यानं आपण आपल्या आमदार साहेबांना निवडून दिलेलं आहे. आता मगाशी सरदार पाटील साहेब म्हणाले प्रमाणे पहिलं 35 आणि आताचं 39 म्हणजे जे काय 80,000चं लीड आहे, पण ते 80,000चं लीड म्हणजे एक डोक्याचं ओझं आहे. म्हणजे किती अपेक्षा आहेत लोकांच्या आपल्याकडनं, हे देखील आमदार साहेबांना आता हळूहळू ते जाणवायला लागलेच. आता मगाशी आपला कार्यक्रम तसा 7 वाजता होता, पण एका सर्वसामान्य माणसाचा एक आज निवृत्तीचा समारंभ होता, तिथं जरा सेट गेला, तिथं रस्ते वगैरे असं डोंगरात एकदम रस्ते असल्यामुळं, रस्ता नसल्यामुळं तिथं टायर फुटले गेलं. म्हणजे गाडीचं जे आमदार साहेबांची गाडी टायर होतं ते फुटलं गेलं, ते बदल्यामध्ये जवळजवळ तासभर वाया गेला. थोडक्यात त्याचा मतितार्थ काय की आपल्याकडे अशाही अजून रस्ते आहेत किंवा आपली एवढी मोठी गाडी आहे, त्याचं टायर फुटते म्हणजे ती रस्ता किती खराब असेल. म्हणजे थोडा विकासापासून आपला तालुका पूर्वीपासूनच एकदम म्हणजे दूर राहिलेला आहे. तो विकास आता पुन्हा साहेबांना करावा लागणार आहे. त्या दृष्टीने साहेबांची पावलं सध्या म्हणजे त्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत. दुर्दैवानं आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही, पण मी असं म्हणतो मंत्रीपद मिळालं तर काय झालं असतं हे मला विशेष वाटतं. आता आम्ही आटपाडीला गेलो अक्षय साहेब, तिथं जवळजवळ माझ्यामते 5 ते 6 हजार लोक कुठल्याही एकदम शॉर्ट नोटीसमध्ये, आता तुम्ही काही नव्हता, पण शॉर्ट नोटीसमध्ये 5 ते 6 हजार लोक आली, कुणाला कोणी बोलवलं नाही, काही नाही. किंवा आपल्या इकडे जर म्हणजे आता आपण आमच्या ऑफिसला गेलो तर आम्हाला देखील साहेबांचं तोंड देखील बघायचं मुश्किल होऊन जाते. पण मंत्री झाले असते तर काय झालं असतं हे आता मला कळलं नाही. म्हणजे आम्हाला इतका अवघड झालं असतं की कधी कधी असं वाटतं की नाही झालं की बरं झालं, <laughs> तर तुम्हाला बघायलाच मिळालं असतं. मंत्री नसताना आपली म्हणजे का तर हे जे प्रेम आहे, हे प्रेम म्हणजे आहे चांगलंच आहे, पण जबाबदारी देखील तेवढीच आहे. तर ते जबाबदारी 100% तुम्ही पेलाल याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि आमचा मतदारसंघ असेल किंवा जत तालुका असेल, विकासापासून बराच अंशी म्हणजे आमच्या अपेक्षाच कमी आहे तुम्हाला सांगायचं, त्यामुळे आम्ही पाठीमागे राहिले. आमच्या अपेक्षा तर जास्त असते का तर आता पण कदाचित आमच्यातलं पण एखादं चांगलं नेतृत्व पुढे गेलं असतं. आमच्याकडे अपेक्षा कमी आहेत. आता माझा भाऊ बराच अंशी म्हणजे चांगला व्यावसायिक आहे. तुमची ज्यावेळी भाषण एक इन्स्पिरेशन म्हणजे धंद्यासाठी तुमची भाषण ऐकतो साहेब, खरं सांगतो तुम्हाला, इथं समोर येतं म्हणजे व्यवसाय करताना माणसाला स्वप्न आता तुम्ही बघताय समजा त्यातली काही पूर्ण होती नाही होती, पण तुम्ही जे बोलताय आता 400 कोटी आपला समजा आम्ही टार्गेटच 50 कोटी ठेवलं तर तुम्हाला आम्हाला 25 कोटी मिळणार. आता परवा तुम्ही 400 कोटीचे रस्ते म्हणला, मग आम्ही जरा त्यावर चर्चा केली. आणि 400 कोटी नाही म्हणजे 100 कोटी तरी मिळतील की, पण आज 5 वर्षात आम्हाला 100 कोटी कधी मिळाले म्हणजे रस्त्यासाठी. आता आमदार साहेबांनी काय केले, 400 कोटीचा आराखडा तयार केला. मग आमच्या इथे दोघे तिघे काय म्हणाले 400 कोटी रुपये कसे मिळणार, मिळाले नाही तर नाही मिळते, पण 400 कोटीचे टार्गेट ठेवले 100% 200 कोटी, पण 200 कोटी आपल्याला गेल्या 5 वर्षामध्ये कधी मिळालं नाही. पहिल्यांदा निवडून आल्याला साहेबांनी 400 कोटीच्या रस्त्याचं पूर्ण जत तालुक्याचं नियोजन केले. ह्याच्यावर हे काय दिसून येते की उच्च विचाराने पोत असलेला माणूस आपण निवडून दिलाय, याबद्दल आपल्याला निश्चितपणे आपल्याला समाधान देण्यासारखी गोष्ट आहे. आता ब्रह्मांडाला एकदम आमच्या पाठीशी पूर्वीपासून जिल्हा परिषद असल्यापासून अक्षयदादा आम्ही दोघे जिल्हा परिषद सदस्य होतो. आम्हाला जरा नवीन होतो पण आम्हाला तिथं काय एवढं जास्त ऍक्सेस नव्हता, पण आमचा भाऊ तिथं जिल्हा परिषद सभापती असल्यामुळे आम्ही सभापती असल्यामुळे पूर्वीपासून बघत होतो, आम्हाला काय त्यात फरकच पडला. नंतर मग सुदैवाने आम्ही पण सभापती झालो, ही चांगल्या गोष्टी झाल्या. त्यानंतर आता परत आता आम्ही आमदार झालोय, म्हणजे कुठलीही पदं आम्हाला कधी कमी पडलं तर आमच्या घरामध्ये पदं आहेत, त्या पदामुळे आम्हाला आमचं घर म्हणजे माझा तालुका आणि दुसरं घर म्हणजे आता आटपाडी. मी माझं तोंड चांगलं आहे तुम्हाला सांगतो, मी जे बोलतोय ना आम्हाला काय त्यात फरकच पडला. नंतर मग सुदैवाने आम्ही पण सभापती झालो, ही चांगल्या गोष्टी झाल्या. त्यानंतर आता परत आता आम्ही आमदार झालोय, म्हणजे कुठलीही पदं आम्हाला कधी कमी पडलं तर आमच्या घरामध्ये पदं आहेत, त्या पदामुळे आम्हाला आमचं घर म्हणजे माझा तालुका आणि दुसरं घर म्हणजे आता आटपाडी. मी माझं तोंड चांगलं आहे तुम्हाला सांगतो, मी जे बोलतोय नाही ते निश्चितपणे खरं होत असते. आमच्या इकडं विचार मी काय म्हणतो, आम्ही लय गरीब होतो, काय मी याला काय सांगत होतो, आता काय झाले मला सांगा. पहिल्यांदा विधानसभेला साहेबांचं नाव सगळ्यात आमदार म्हणून जर कुणी पुढे आणलं असेल म्हणजे आहे तुम्ही इकडे येणार होता ते काय ते नंतर म्हणजे इच्छुक, पण विधानसभेचं मला वाटतं 4 वर्षापाठी पाठीवर जर आम्हाला लोक यायला करायचं तसं कसं होत असते. पण त्यावेळी मी म्हणलो होतो की एक ना एक दिवस आमचे गोपीचंद पडळकर साहेब या जत तालुक्याचा आमदार होणार. कारण ह्या 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पडल्या पडला म्हणजे पूर्वीची जी तुमची निवडणूक झाली त्यावेळीपासून मी आणि साहेबांकडे आम्ही दोघं असतो. मी एक लेख लिहिला होता हिरानी पारा म्हणून, त्यासाठी आमच्या नेत्याला आम्हाला लई शिव्या दिल्या होत्या तुम्हाला. काका जर आमच्या जरा मध्ये वाईट कोणाला आले, आम्ही तुमच्याकडे गेलो, मग तुमचा आम्हाला स्वभाव माहित होता. जर तुमच्या आमच्या स्वभावाची वेळ झाली तर आम्हाला वाटलं अरे का बीबींच्या बद्दल पाराच्या नादाला लागलो आणि या पारा मिळवण्याच्या नावात आम्ही हिरा गमावला असा एक लेख लिहिला होता की तो लेख फार वजनात पडला होता आणि त्यामुळे आम्हाला आमच्या दोघांची फार चंपी झाली तुम्हाला सांगायचं. म्हणजे जरी बोलत नसलो आम्ही तरी पण ते त्यावेळी व्हायचं. तर आमच्या तोंडाला यश आलं आणि साहेब आमदार झाले. आता माझं दुसरं एक तोंड आता म्हणजे माझं दुसरं एक असं म्हणणं आहे, आज तू नोट करून ठेव, आटपाडी तालुक्याचा आमदार पुढच्या वेळी 2029ला 1,00,000% माझा मोठा भाऊ असणार. मला तुम्ही तो लक्षात घ्या, तुम्ही 100% असणार बघा, मी असो नसो पण त्यावेळी आमदार दादा असणार. तर ह्या निमित्तानं मी आणि आपला <laughs> आता तुझ्या तू बोला म्हणून सांगतो, आमच्या इकडं आमदार साहेब काय चालू आहे माहिती आहे का? म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्हाला म्हणायचे, अरे तुम्ही असं कसं करताय, आता बाहेरचा माणूस तुमच्याकडे येणार, मग तुमच्या वरावर बसणार, मग 20-25 वर्ष निघणार नाही, असं आम्हाला त्यावेळी म्हणजे लोक आपल्याला म्हणून सगळे म्हणायचे 20-25 वर्ष निघणार नाही, गोपीचंद काय साधा आहे काय, निघणार नाही का, आम्हाला फुगवायचे. पण त्या लोकांना इथं आम्ही सांगतो, आम्हाला तुम्हाला 20-25 वर्ष सोडायचंच नाही तुम्हाला सांगतो, खरंच सोडायचं नाही. आता आपल्या कसं वाटतं, आपण सगळे गावकीमध्ये वागणारे लोक आहेत. आपल्या घरामध्ये समजा पूर्वी आपल्या म्हणजे चुलते असतील किंवा आजोबा असतील, प्रत्येकाचा व्यवसाय वाटत दिला, कोण म्हणजे बैलावरचा गडी असायचा, कोण शेळ्यावरचा असायचा किंवा कोण शेतीत असायचा, मग कोण आमचा काय पुराण करायला असायचा, प्रत्येक घरात अशी वाटण्या होत्या. आम्ही आमदारकी तुम्हाला म्हणजे 25 वर्ष तुमच्याकडे राहू दे, आम्ही एक दुसरी भरपूर काम आहेत ना आम्हाला, एक आमदारकी तुमच्याकडे. आता समजा बैलगा एकटा असायचा पूर्वी झाला, तसं आम्ही समजा बैलका आहे, आपण सगळेजण मिळून विकास करू शकतो. आणि ज्या माणसाला ज्या क्षेत्रातलं कळते त्या माणसाला तिथं आपण 100% सगळ्यांनी मिळून सपोर्ट केलं पाहिजे. आता सपोर्ट आपण केलायच, पण आता फक्त टार्गेट तुम्ही फक्त साहेब असं ठेवा की येणारी जी 25 वर्ष आहेत त्याचं व्हिजन तुमचं आहे बरं का. मी बघतोय ज्या ज्या तुमचा सगळा अभ्यास करतोय, तुम्ही ज्या ज्यावेळी बोलताय आणि ज्या ज्या तुमची मतं तुम्ही मांडताय, येणाऱ्या 25 वर्षाचा तुम्ही आराखडा तयार करताय आणि तुमच्या डोक्यात ते आहे 100%. आमच्या विनोद 10 वेळा म्हणतोय 25 वर्षाचा पुढचा सगळा तुम्ही जो आराखडा तालुक्याचा तुम्ही ठेवलाय, तशा त्या आराखड्याच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी फक्त एक अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आज तुमचा नागरी सत्कार आहे, आम्ही खरं तुमच्याकडे राबलो फार. आमची सगळी लोक सगळी आता इथं जी उपस्थित आहेत, आमची सगळी ही सगळी लोक जी तुमच्यावर प्रेम करणारे सगळी सचिन भाऊ असतील, आमचे दीपकदादा असतील, युवराज असेल, आमचा सागर असेल, ही सगळी लोक राबलेली संत दादा सगळी राबलेली लोक आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नावर यश आले. पण आता तुमच्या मनामध्ये जे 25 वर्षाचं व्हिजन आहे आमच्या तालुक्या संदर्भात, अजून बरीच कामं आमच्या आता लोकांसारखे ठिकाणी बरीच पाण्याच्या समस्या आहेत, प्रत्येक गावागावामध्ये समस्या आहेत. वायफळमध्ये पण थोडं वायफळचं गाव पूर्णपणे पूर्ण हे झालेलं नाही, पाण्याचा खाली येतं थोडं राहिलं, औंढीमध्ये पण पाण्याच्या समस्या अजून आहेत. त्या त्या सगळ्या समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या आपल्या माध्यमातून निश्चितपणे सुटल्या जातील. आणि येणाऱ्या 25 वर्षाचं जे तुमचं नियोजन आहे ते नियोजन येणाऱ्या 10.5 12.5 वर्षामध्ये म्हणजे 2-2.5 टर्म मध्ये सगळं संपावं. आणखी आपला तालुका वाळवा इस्लामपूरला च्या पुढे गेल्याशिवाय आम्ही तुम्हाला इथून सुट्टी देत नाही. जोपर्यंत आमचा तालुका वाळवा आणि इस्लामपूर किंवा तिच्या आता प्रगत त्यांचे वाटतात त्यांच्या पुढे गेल्याशिवाय आम्ही तुम्हाला इथून जाऊ देणार नाही. दादा तुमचं तुम्ही तिकडे आटपाडी वगैरे बघा, जर तिकडे आता रिझर्व्ह झालेलं आहे.
की आजच्या वाढदिवसानिमित्तानं तुम्ही सर्व लोक आमच्या विनंतीवरनं तुम्ही सगळे लोक इथं आलात. मगाशी जरा थोडंसं साहेबांच्या गाडीचं टायर हे झालं, मग थोडं तासभर उशीर झाला, काही लोक आले असतील, गेले असतील जरा थोडे, त्याबद्दल मी प्रथमतः आणि शेवटी तुमची माफी मागतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं आणखी एकदा अभिनंदन, आभार मानतो आणि यानंतर माझं भाषण मी संपवतो. यानंतर निवेदन सांगतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.